आमदार सुरेश धस यांनी पाटोदा पंचायत समितीमध्ये खरीप हंगामपूर्व आढावा बैठक घेतली. यावेळी शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय घेणार आणि दर्जेदार बियाणे शेतकऱ्यांना मिळणार असे देखील त्यांनी आज व्यक्त केले. सदर बैठक आज बुधवार दिनांक सात मे रोजी दुपारी तीन वाजता आयोजित केली होती. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय आढावा बैठक पार पडली. शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे व खते योग्य दरात आणि वेळेत उपलब्ध करून देण्यात यावीत अशा सूचना देखील कृषी विभाग व बँकांना या बैठकीच्या माध्यमातून आमदार सुरेश धस यांनी दिल्या. यंदा समाधानकारक पावसाचा अंदाज वर्तविण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना पेरणीसाठी कोणतीही अडचण येऊ नये यासाठी सूक्ष्म नियोजन आवश्यक आहे. बी बियाणे, खते, पीक कर्ज, विमा तसेच शेतकरी उत्पादन संदर्भातील योजना आणि सहाय्य योग्य वेळेत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यात यावेत. आष्टी येथे खत आणि बियाणांच्या स्वातंत्र्य रँक पॉईंट असावा यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करणार असल्याचे देखील आमदार सुरेश धस यांनी म्हटलं आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी बियाणांची उगमशक्ती, बीज प्रक्रियांचे महत्त्व आणि जैविक फवारणी यावर विशेष भर द्यावा. कृषी सहाय्यकांनी वेळेचे बंधन न पाळता प्रत्यक्ष बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे अशी स्पष्ट सूचना यावेळी त्यांनी दिली. कृषी सेवा केंद्रांनी बियाणे व खताचे लिंकिंग थांबवावे आणि शेतकऱ्यांची अडवणूक होऊ देऊ नये असेही या बैठकीत स्पष्टपणे त्यांनी सांगितले. या आढावा बैठकीसाठी पाटोदा उपविभागीय अधिकारी वसीमा शेख, आष्टी तहसीलचे तहसीलदार वैशाली पाटील, कृषी अधिकारी सुहास साळवे आणि तालुका कृषी अधिकारी गोरख तरटे, आष्टी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रमजान तांबोळी, पाटोदा तालुका कृषी अधिकारी राजेंद्र नेटके, शिरूर कृषी अधिकारी पवार व आष्टीचे नगराध्यक्ष जिया बेग यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.